आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज यांच्या तेहतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे मेंदूविकार आणि मेंदू शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आलं. माजी आमदार स्वर्गीय अनिल राठोड यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त राठोड परिवाराने या शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिराचं उद्घाटन युवासेना सहसचिव विक्रम राठोड आणि शशिकला अनिल राठोड यांच्या हस्ते झालं. यावेळी तेजस्विनी राठोड, डॉक्टर प्रकाश कंकरिया, डॉक्टर वसंत कटारिया, बाबूशेठ लोढा, मानकचंद लोढा, सुभाष मुणोत, अनिल मेहर, डॉक्टर आशिष भंडारी, तज्ज्ञ डॉक्टर गौतम काळे, डॉक्टर अद्वैत गीते, डॉक्टर विशाल भस्मे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात डॉक्टर वसंत कटारिया यांनी स्वर्गीय अनिल राठोड यांचं जैन सोशल फेडरेशनच्या कार्यात मोठं योगदान राहिल्याचं सांगितलं. मान्यवरांनी आपल्या मनोगतात हॉस्पिटलच्या कार्याचा गौरव केला. स्वागत डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. या शिबिरात एक्क्याऐंशी रुग्णांची तपासणी करण्यात आली.
केलेलं आहे आणि या आरोग्य शिबिरामध्ये आज मेंदू विकार व मेंदू शस्त्रक्रिया या शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे. या शिबिराचे जे प्रायोजक आहेत राठोड परिवार, स्वर्गीय अनिल भैया राठोड, आमदार स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचा परिवार आज या कॅम्पसाठी अर्थसहाय्य करत आहे. आणि या शिबिरासाठी जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, डॉक्टर गौतम काळे, डॉक्टर अद्वैत गीते त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कॅम्प होणार आहे. त्याचप्रमाणे पुण्याचे प्रतिथयश न्यूरोसर्जन डॉक्टर विशाल भस्मे यांचंही मी आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो. आणि सर्वप्रथम मी विक्रम भैया राठोड यांना विनंती करेल, त्याचप्रमाणे त्यांच्या मातोश्री शशिकला भाभी राठोड यांना विनंती करेल की त्यांनी.
आनंदऋषी हॉस्पिटलचा त्यांचं म्हणजे तुझ्यासाठी ते देव होते, एवढं त्यांनी मदत केली आम्हाला. हॉस्पिटलच्या सुरुवातीच्या आपण जो पर्पज बदलले, हे जे पूर्वी मटन मार्केट होतं आणि त्याचं एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये रूपांतर करण्यामध्ये त्यांचा फार मोठा वाटा होता. त्यानंतरही जेव्हा जेव्हा काय लागला, तेव्हा एवढं मोठं हॉस्पिटल, जवळजवळ तीन दोन तीनशे बेडचं हॉस्पिटल, एवढं सात आठ हजार आठशे लोकांचा स्टाफ, प्रत्येक वेळेस काही ना काही प्रॉब्लेम येतात, एवढे पेशंट, प्रत्येक वेळेस काही झालं की फक्त भैयांना फोन करायचा आणि भैयाने येऊन ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. हे वेगळं होतं फार, म्हणजे ते मी त्यांना कधी असं आमचा मानलंच नाही. आता आनंद हॉस्पिटलचे ते सर्व स्वरा म्हटलं तरी चालेल. आमच्याकडे डोनर खूप आहेत, पैसे देणारे खूप आहेत, काम करणारे खूप आहेत, सगळ्यात माणूस प्रत्येक इथला माणूस अगदी श्रद्धेने मनापासून काम करतो. पण भैयाने ज्या प्रकारे काम केलं, म्हणजे कधी फोन करा भैया म्हणून येणार. कित्येक आम्हाला कितीतरी म्युन्सिपाल्टीची नोटीस आल्या, कित्येक गोष्टी झाल्या, पण भैयाने येऊन लगेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला. खूप एवढं मोठं हॉस्पिटल प्रॉब्लेम तर खूप येतात, तुम्हाला माहिती आहे. कुठल्याही इंडस्ट्री आणि कारखान्यापेक्षा हे चालवणं मोठं यज्ञ आहे ना. या यज्ञामध्ये खूप मोठा सहभाग भैयांचा होता. कुठल्या वेळेस हजर राहत, त्यांना स्वतःला पण आजार होते, ते कधी त्याचा विचार न करता प्रत्येक वेळेस जाणार, कधी जेवणार नाही. खूप वेळा मी त्यांना चिडायचो, वेळेवर जेव्हा भैया नाही नाही अरे ते काम असतं, ते काम असतं, ते काम असतं, असं असं मी मी एवढं जवळून बघितलेला पहिला माणूस आहे हा. काय बोलावं मला कळत नाही, परंतु त्यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली. आज त्यांच्या ह्या निमित्ताने आपण सगळे एकत्र भेटलो आहोत. विक्रम भैयांनी आज भैयाची बांधिलकी ठेवून आज या कॅम्पचं स्पॉन्सरशिप केलंय, त्यांचं मी मनापासून आभार मानतो. भाभीजी आणि संपूर्ण राठोड परिवार यांचं मी मनापासून आभार मानतो. जिथं कमी तिथं आम्ही, असा यांनी भैया होतं. कधी कशाही कधी फोन करा, कुठल्याच लेवलला नाही म्हणणार नाही. मी म्हणजे परत परत तेच वाक्य बोलतोय, पण तो मनापासून बोलतोय. तर एवढी मदत आम्हाला कुठल्याच माणसाने कधी केलेली नाही. आजही नगरचं जे काय झालं, काय म्हणतात त्याला, उद्धार झाला म्हणा किंवा डेव्हलपमेंट झाली म्हणा, आज प्रत्येकाच्या सामान्य मनात त्यांचा असं बिंबलेला माणूस म्हणून अयन अनिल भैया होते. त्यांच्या प्रत्याताला इतकी गर्दी होती, त्यावेळेस तो कोरोनाचा काळ होता, कोरोनामध्ये लोक बाहेर पडत नव्हते, पण एवढं फर्स्ट टाइम असं बघितलं एवढे लोक एकत्र आलेले, एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाला आज मी आदरांजली वाहतो आणि राठोड परिवाराचं मनापासून स्वागत करतो की त्यांनी ह्या कॅम्पच्या निमित्ताने आपल्या सर्वांना एकत्र आणलं.
सर्व रुग्णांचे मी स्वागत करतो. तसेच आनंदऋषी हॉस्पिटल, जैन सोशल फेडरेशन तसेच अ, राठोड कुटुंबीय यांचे हे शिबिर आयोजित केल्याबद्दल आभार मानतो. थोडक्यात या शिबिराविषयी सांगतो. आज शिबिर न्यूरोलॉजी विभागात आहे. याच्यामध्ये फक्त मेंदूचेच नाही तर नसांचे विकार, स्नायूंचे विकार, तसेच मज्जारज्जूचे विकार, मेंदूच्या विकारांमध्ये सर्वसाधारणपणे डोकेदुखी, चक्कर, अपस्मार, फिट तसेच पॅरालिसिस म्हणजे पक्षाघात हे रुग्ण साधारणपणे आढळतात. तर पक्षाघातामध्ये जर रुग्ण साडेचार तासामध्ये पोहोचला तर एक थ्रोम्बोलायसिस म्हणून ट्रीटमेंट राहते, की आपण महात्मा फुले योजनेमध्ये अ, बऱ्याच रुग्णांना मोफत केली जाते. या अ, सुविधेचाही सर्वांनी अ, लाभ घ्यावा. तसेच मेंदूज्वर याच्यासारखे गंभीर आजार, ऑटोइम्युन एन्सेफलायटिस, जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे मेंदू व मज्जासंस्थेवर होणारे परिणाम, या विभागामध्ये आपण या आजाराचे निदान, उपचार अत्यंत कमी दरात करतो. तसेच आपल्या एम आर आयबद्दल सांगायचं ठरलं तर या एम आर आयची क्वालिटी, सिमेन्स कंपनीचा एम आर I अत्यंत उच्च दर्जाची क्वालिटी या एम आर आयची आहे. तसेच अडीच हजार रुपयामध्ये हा एम आर I आपल्याला करून मिळतो. आपल्याकडे नसांची तपासणी करण्यासाठी तसेच ई ई जीची तपासणी करण्यासाठी निकोलेट नेटस नावाच्या नामांकित कंपनीचं मशीन आहे. तरी या सर्व सुविधांचा आमच्या शिबिरामध्ये लाभ घ्यावा.
आज या ठिकाणी जैन सोशल फेडरेशन व श्री आनंद ऋषी हॉस्पिटल यांचं मी खरोखर या ठिकाणी आभार मानतो. आमचे वडील स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त आपण या शिबिराचे आयोजन केले. खरोखर साहेब, आज या कार्यक्रमानिमित्त आमचे बाबूशेठजी लोढा असतील, त्याचप्रमाणे भंडारी साहेब, आमचे डॉक्टर कटारिया साहेब, डॉक्टर कांकरिया साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर गौतमजी काळे, गीते सर, त्याचप्रमाणे विशालजी भस्मे साहेब, या या ठिकाणी असलेले सर्वच मान्यवर, आज आम्ही पाहत असतो या नगर शहरात अनिल भैया राठोड यांनी एक गोरगरिबांसाठी कायम जे चोवीस तास सेवा, मोबाईल आमदार म्हणून त्यांची या नगर शहरात प्रचिती होती. त्याचप्रमाणे या हॉस्पिटलचं पण मी सांगतो की चोवीस तास आपल्याला अवेलेबल, प्रत्येक डॉक्टर, प्रत्येक पेशंटवर पूर्णपणे लक्ष, हे या डॉ या हॉस्पिटलची खासियत आहे. आपण पाहतोय इथं गोरगरीब लोक या ठिकाणी येतात व त्यांना सर्व सुविधा उपलब्ध होते. या नगर शहरातल्या दुसऱ्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तुम्हाला दिसत नाही, पण आनंद ऋषी हॉस्पिटल एकमेव आहे की या ठिकाणी गोरगरिबांचं, सगळ्या लोकांचं या ठिकाणी लक्ष दिलं जातं. प्रत्येक आता हा हे जे शिबिर यांनी जो एक आठवड्याचं शिबिर ठेवलं आहे, याच्यात मोफत नेत्र तपासणी, प्लॅस्टिक सर्जरी, मेंदू विकार, त्याचप्रमाणे जनरल सर्जरी, कॅन्सर तपासणी, किडनी आजार, अस्थिरोग, त्वचारोग, दंतरोग, म्हणजे शरीरातल्या प्रत्येक भागासंदर्भात शिबिर आहे. ही देण्याची दानत हे आनंद ऋषी हॉस्पिटलच करू शकतो. आमचे या ठिकाणी असलेले सर्वच डॉक्टर ते अतिशय म्हणजे काय म्हणतात त्यांना, उच्च शिक्षित व एकदम त्याच्यात स्पेशलिस्ट आहे. त्यामुळे इथून जो पण पेशंट येतो तो नीट होऊनच जातो.
आणि प्रत्येक यांना म्हणजे असं सुद्धा घडतं साहेब काही काही वेळेस की काही काही पेशंटकडं त्या ठिकाणी पूर्ण पैसे असतात, गोरगरीब पेशंट असतात, पण या ठिकाणी हॉस्पिटलचे स्टाफला किंवा इथल्या डॉक्टरांना विनंती केली तर त्या त्या ठिकाणी पैसे कमी करून आपल्या गोरगरीब जनतेला मदत करतात. हे या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी मी सर्व या डॉक्टरचं, या ठिकाणी असलेल्या सर्व स्टाफचं खूप खूप आभार मानतो आपण या ठिकाणी आशीर्वाद घेतल्याबद्दल आणि धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही सर्व शिबिराची लोक वाट पाहतात आणि त्यांचं शंभर टक्के रिझल्ट होतं, कारण या ठिकाणी आदर्श ऋषीजी महाराज साहेबांच्या सानिध्यात ही या ठिकाणी सर्व व्यवस्था असते आणि आनंद ऋषीचा आशीर्वाद आहे, त्यामुळे या ठिकाणी येणारा कोणताही पेशंट हा रडत येतो आणि हसत जातो. या वैशिष्ट्य आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल आनंद ऋषीजी हॉस्पिटलतर्फे आपलं सर्वांचं धन्यवाद. Thank you.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.